जामखेड नगर परिषदेचे नगराध्यक्ष हे आपल्या पतीच्या सल्ल्यानं मनमानी पद्धतीनं नागरी विकास कामांचे वाटप करत असून त्याबद्दल नगरसेवकांना अंधारात ठेवले जात असल्याचा आरोप नगरसेवक शामीरभाई सय्यद यांनी केला आहे. याबाबत मुख्याधिकाऱ्यांकडे चौकशीची त्यांनी मागणी केली आहे.
जामखेड नगर परिषदेत सुरू केलेल्या विकास कामाबाबत चौकशी केली असता कोणतीच माहिती मिळत नाही. नगराध्यक्षांचे पती नगरसेवकांना विश्वासात न घेता मनमानी पद्धतीने कारभार करतात. यामुळे काढण्यात आलेल्या टेंडरची सखोल चौकशी केल्याशिवाय कोणतेही बिल काढू नये अशी मागणी नगरसेवक शामीरभाई सय्यद यांनी मुख्य अधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. याबाबत मुख्य अधिकारी नितीन कापडणीस यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की नगर परिषदेकडून विविध वॉर्डामध्ये नवीन LED lamp, forming machine, शहरात सफाई ठेका देणे, नवीन कचरा कुंड्या मागवणे, नवीन पाईपलाईन टाकणे आदी कामे सुरू आहेत. परंतु या कामाबाबत नगर परिषदेकडून नगरसेवकांना कोणतीच माहिती मिळत नाही. नगराध्यक्ष हे मनमानी पद्धतीने त्यांचे पती जे सांगतील त्याला कामे देण्यात येत आहे, असा आरोप नगरसेवक सय्यद शामीरभाई यांनी केला आहे.
या जामखेड नगर परिषदेमध्ये आत्तापर्यंत एक वर्ष झालं जवळजवळ आम्ही निवडून या ठिकाणी, परंतु अद्यापही जेवढे काही टेंडर वगैरे निघले असतील, जेवढे काही विकास कामं झाले असतील, होत असतील आणि होणार असतील, त्या कामाबद्दल फक्त आम्ही सभागृहामध्ये त्याची फक्त मंजुरी घेतो, परंतु कुठला ठेकेदार आहे आणि कोण येऊन काम करतो आणि कशा पद्धतीचं काम आहे, त्याचा ठेका कितीचा आहे, त्याचं टेंडर कितीचं आहे, नगर परिषदेमध्ये जाऊन जर आपण वारंवार विचारत असलो सारखं तरी आम्हाला त्या ठिकाणी व्यवस्थित माहिती देण्यात येत नाही आणि उडवाउडीचेच प्रश्न त्या ठिकाणी आम्हाला केले जातात. आणि कर्मचाऱ्यांना जर आपण बोललो तर कर्मचारी देखील याच पद्धतीने आम्हाला बोलतात की आमच्याकडं याचं कसलाही रेकॉर्ड नाही आणि काहीच नाही आमच्याकडं, आम्ही तुम्हाला कसली माहिती देऊ. त्या अनुषंगानं आम्ही मुख्याधिकारी साहेबांना त्यांना आम्ही या निवेदनाद्वारे आम्ही सांगितलेलं आहे की जोपर्यंत याची पूर्ण चौकशी होत नाही तोपर्यंत कसलाही यांचं हे जे देयक बिल जे आहे अदा करू नये. या अनुषंगानं आम्ही त्यांना एक पत्र तयार करून दिलेलं आहे आणि जर त्या पत्रावरती जर त्यांनी दिलं तर नगर परिषदेमध्ये भरपूर काय असे काम आहेत अजून, ते आम्ही पुढेही आम्ही त्याच्यामध्ये आता आम्ही उतरलोच आहे, तर आम्ही नक्कीच त्याच्यावरती आम्ही कारवाई करायचा आम्ही प्रयत्न करू आणि याच्यावरती जर काम नाही झालं तर आम्ही लोकशाही पद्धतीनं, लोकशाही मार्गानं आम्ही आंदोलन करू, उपोषण करू. परंतु या ठिकाणचा जी शासनानं जो जामखेडकरांना जो निधी दिलेला आहे त्याचा आम्ही दुरुपयोग होऊन देणार नाही.
वरील सर्व बाबींचा विचार करता माननीय मुख्याधिकारी साहेब यांनी या सर्व कामाच्या टेंडरची सखोल चौकशी झाल्याशिवाय त्यांचे देयक अदा करू नये असे म्हटले आहे. प्रतिनिधी फारुख शेखसह Bharat Pathak, NTV news, Jamkhed.